Oh

आता मला तुम्ही सांगा हो आणि सगळ्यांना सगळ्यांना मानाचं गुजरात केलं केलं की नाही पण संदीप गोवाला झालं विसरलं पण का बो विसरलो तुम्ही आज तुझी प्रेमाची राधी का मी आणि म्हणून मी म्हटलं हा बोलता पोपट आहे लाल तुझीचा आठ चार कार्यक्रम काय तर फुकत बुवा दे बुवा काय मला म्हणतात आज एखाद साई एखाद अय वा गोय बुवा तिची काढतो हवा ग झावा अहो बुवा एकादश उद्या सकाळी सहाच्या सहा वाजता चालू होते बुवा बुवा काय सरपरींग झालाय काय टोपीवाला पाणी अडून तुम्ही माहिती आहे जर बोला मी चिमता काढला तर संदीप पोहा नालायक आहे म्हणजेच नामवंत लायक यशवंत कलाकार म्हणून मस्त गवण गायली सवण पण छान गायली गण पण छान होता बुवा जे हाय ते बरोबर किती आहे ते आहेत आणि गव्हर्मेंट म्हणतात बाकी बैल गाडा बैल गाडा गारा स्केल चुकले बुवा हा म्हणून बुवा वा तुझी गवळ नाही का तुम्हाला फक्त पंधरा मिळतले बाकी साला काटा पण चुक नाही चलावरून आपण माझं राधीचा कृष्णा म्हणतो मग ना, ना आता गोवा कठी काय कटिंग? कठी उत्तर उत्तर कावळू न मग मी मागत अरे कावळ र मगुमी माग तुझ्या नावाला लाद लाई

लोकांनी माझ्या उत्तर दिलं म्हणतात अंगद हे उत्तर आहे बरेच जणांनी प्रयत्न केला बॉस त्याला सांगितलं चुकीचं आहे खरं ते खरं मान्य करणारा शाही संदीप मोरे भौ बो आहे मला पण कमी समजू नका बो मी पण बरेच वर्ष ह्या कलेमध्ये घासलेली आहे बुवा तुम्ही आमोशा पूर्णिमेचे बुवा दोन वर्ष झाले सलग कार्यक्रम तुम्ही करताय छान उत्तम तुमची गायकी आहे लेखणी आहे परंतु सन्मान्य किशोरजी धनावडे बुवा त्या ठिकाणी असतील त्याने उत्तर दिलंय तुम्हाला बाहेरून फिरून चुकीचं उत्तर आहे अंगद ह्या वानराचं नाव आहे परंतु गोवा हे उत्तर चुकीचं आहे तुमच्या प्रश्नाशी जे तुमचं मला प्रश्न दिलं त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो परंतु माझ्याकडे आजही उत्तर नाही आहे जेव्हा पुरेवा सहित उत्तर मिळेल त्यावेळेला ह्याच रंगमंचावरती तुमचं उत्तर पुढे हा शब्द पुढे होऊन जाते म्हणून आता अंगत नाव दिलं ना खोट बोलले बुवा आता वानर काय करतो बघा बुवाशी कशी गिरवतो वानर अंगत नावाचा वानर ज्या वेळेला मर्थ राजा त्याला शिकायला जायचं असत तो चालून चालून थकतो आणि ज्या वेळेला त्याच्या पायामध्ये काटा रुगतो तेव्हा बेशुद्ध पडतो त्याला माहित नाही की अंगत नावाचा वानर हा झाडावरती बसलेला आहे खाली तो राजा शुद्ध पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगत नावाचा रावण ह्या राजाच्या तोंडात पुढतो कसा तो ऐका भीमराव दिलदार तुला फुकट दिल या दार हा कसला मध्ये के घर अली गए मैं अरे मरद हसला मदे चबसला गेला झुकून सोपनी गुंतला गेला झुकून सोपनी गुंतला अरे हा पाहू न मेले लुतला हा पाहू न या लुतला तोड़ा तो माकड़ा

बघा व विषय विषया दिला आहे तसेच शक्तीवाले शाहीर दयानंद शिर्वे तालुका संगमेश्वर यांसकडून ऑनलाईन दर्शन दिलेली त्यांना शाहीर मानाचा मुद्र तसेच या ठिकाणी सन्मान्य आयोजक लोकल अमित्र परिवार राधापूर तिवरे रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट गौरी येतात त्याच्या आजच्या दिवशी संदीप मोरे आणि विकास ला मोरे या ठिकाणी राधापूर या ठिकाणी सामना होणार या आहे याची नोंद घ्यायची आहे ऍडव्हान्स मला भूमिके त्यांनी पाठवलेली त्यांना सुद्धा शाहिरी मानाचा मजा करतो आणि अजून एक विषय पोहता हा येतात हा कारण का माहित आहे काय मी असं का म्हटलं गो आमवशाती मला मध्ये बारी करत नाही ज्या वेळेला नमनाचा सीझन असतो तेव्हा बारीक नाही गो आम्हीच करत आहोत हा के म्हणून केसरा जरा, जरा हट बग बाजू ला जरा हट बग बाजू ला कुठली लावू शकत ही नाही ती अरे पुन्हा वाटेला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती कोयती आता माझ्याकडे काय आहे हत्यार कसा ये ज्येष्ठाचा महिना बघा ह्या जर कोयती पाझवलान पाझवलान काय वर्षभर चालवतो एवढा ह्याचा मोठा हत्यार आहे म्हणून ज्येष्ठाचा महिना तुझी कोयतीही देऊ मला काळ्या पेक्षा तुझी फाटली नको बायाना देऊ ला तुझी

आईचे पाय काल रात्री या मी वाजवली बघा दैवदेवतांचा देव मान नाही राखला त्या आईला आहिल्याने कथा कशी करतो बघा थोडक्यात देवदैवतांचा मान नाही राखला तयानी बगाडा वा अगला पुराना दे तुय तो बगा तो हाँ हाँ हा अगला पुराना दे तुय बगा हा अगला हा पापा मदी माखला हा पापा मदी माखला अरे लाइक या ठिकाणी हा चुकला लाइक या ठिकाणी हा चुकला याने बाईवर हात टाकला काही त्या ठिकाणी हातुकला याने बाईवर हात टाकला त्या ठिकाणी हा दुखला

बापामध्ये माग्या दिवाने आज कला या। बाईवर शेवट शेवट अजून देऊ का भात देऊ का हां मध्ये आता भात लावणी झालं ना गावाला भात लावणी एक काल्पनिक हा काल्पनिक हा आता आम्ही मामाकडे गेलो आम्ही गावीकडे जातो ना फोडणीला नागर नका होता पण माझा दोन बैल होतो दोन बहीण पण हे त्यातला एक बैल बसायला लागला शेवटी मी मामाच्या पाया पडलो पाया पडलो पाया पडलो मामा म्हणतो तुझा बैल दे मामा बोलतो भाज्या घेऊन जा आणि तो बैल जो आणताना मी आणला तो पण बिलकामी हो बिनकामी म्हणून विषय कसा आणलाय बघा भीमा आवडी न बाई खाई कांदानी भाकर अरे कशी शेती करू दादा म्हणजे शिर मला असला एक दमाचा असेल नांगर की करी शेती कशी करू दादा वाटलं होता एकदम माचा शेती कशी करू दादा वाटलं होता एकदम माचा असला आहे मी मामाचा बैल काय गामाचा आहे मी मामाचा बैल आहे कामाचा कामाला बैल मामा कामाचा शेती कशी करू दादा शेती कशी करू दादा वास्तव कदमा शेती कशी करू दादा वास्तपद आता बैल मामा कामाचा आता बैल मामा नाही आय कामाला बैल मामा नाई पै समाजा शेवट येऊया हो शेवट हो। रेखाड वेग केला हे त्यानी आप आणि कुलचा गुण्यात सगळे आपकर भाईजी सामन यांचे गीत आहे शेवट गेट अरे पहिलीच वेळ बसवला ने केला धनुष्य बाण अर्पाय पहिल्या सामंत माणूस दिलदार पहिल्या इंद्रित झाले तर हमदार पहिल्या सामंत माणूस दिलदार पहिला इंडृत झाले तर हमदार पहिला माणूस आमदे दिलदार पहिल्या इंद्रित झाले दामदार पहिल्या सामंत माणूस दिलदार पहिल्या पेला कलाकार आहे समजून घ्या जे माझ्या पत्रामध्ये असेल मला देऊन टाका मी घेऊन जायला तयार आहे जसं मला सहकार्य केलं तसे माझे मित्र शाहील लांबोबा त्यांना